येवला तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची निवड रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी येवला कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. अध्यक्षपदी दैनिक पुण्यनगरीचे येवला तालुका प्रतिनिधी रवींद्र करमासे यांची, तर उपाध्यक्षपदी दैनिक लोकनामाचे येवला तालुका प्रतिनिधी दत्ता महाले, सरचिटणीसपदी मनोजभाई गुजराती यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्ष रवींद्र करमासे यांनी सन 1990 पासून साप्ताहिक पत्रकारितेची सुरुवात केली. त्यानंतर 1992 साली दैनिक भ्रमरचं काम सुरू केलं. 2001 पासून दैनिक पुण्यनगरीचं काम त्यांनी सुरू करून आजपर्यंत ते दैनिक पुण्यनगरीमध्ये काम करतायत. या पलीकडे आध्यात्मिकतेची आवड, त्याचबरोबर अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन सर्वांना सोबत घेऊन संघाचं कामकाज करणार असल्याचीही त्यांनी माहिती दिली. यावेळी राकेश गिरासे, विलास पगारे, संतोष विंचू, लक्ष्मण घुगे, शिवाजी भालेराव, लालाभाऊ कुडके, सुनील गायकवाड, दत्ता महाले, मनोज पटेल, कुमार गुजराती, राजू परदेसी, भीमाजी शिंदे, प्रमोद पाटील, बापूसाहेब वाघ, संतोष घोडेराव, गोरख भुसाळे, सुदर्शन खिल्लारे यांच्यासह अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकार बांधवांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सरचिटणीसपदी निवड झालेल्या सर्वच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.